तर पहिली रेड आपल्याला पाहायला मिळेल मोरया पाली संघाकडून. सामन्याला सुरुवात होते. पहिली रेड मोरया पाली संघाकडून जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये सामन्याची पहिली रेड. सातचा फुल हाऊस. प्रज्वल कणबडे हाबी थोडासा रिलॅक्स मोडमध्ये, डिफेन्समध्ये समाविष्ट नाहीये. प्रमुख खेळाडू आहे, मुख्य रेडर आहे. इथे सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला गेला पहिल्या रेडमध्ये आणि रेड संपूर्ण आपल्या सुरक्षित मैदानावरती वापस. प्रज्वल कणबडे हा जर्सी क्रमांक दोन प्रमुख खेळाडू आहे. पहिल्या रेडमध्ये फार काही करण्याचा प्रयत्न केला जात नाही. दोन्ही रेडरच्या माध्यमातून आपण पाहिलं इथे एक किक लगावण्याचा प्रयत्न कॉर्नरवरती झाला, परंतु आपले रेड संपूर्ण आपल्या मैदानाकडे वापस जातोय. पुढील होणारा सामना वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा आणि महालक्ष्मी खेडशी अशा दोन संघांमध्ये पुढील सामना होईल. पहिला पुकार आपल्यासाठी, आपण सज्ज राहायचा आहे. जर्सी क्रमांक अठराच्या माध्यमातून मोरया पाली संघाकडून दुसरी चढाई आहे. इथे देखील सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला गेलाय. कोणताही अतिरिक्त प्रयास केला जात नाही रेडरकडून. जर्सी क्रमांक दोन पुन्हा एकदा प्रज्वल कणबडे दुसऱ्या चढाईमध्ये. इथे बोनस वरती अटेम्प्ट झालाय कॉर्नर वरती डाव्या कोपऱ्यामध्ये. कोपरा रक्षकाच्या बरोबर समोर हा बोनसचा अटेम्प्ट आहे. बोनस पॉइंट मान्य केला जातोय. तर सामन्यातील पहिला पॉइंट बोनसच्या माध्यमातून येतोय जय हनुमान झरेवाडी संघाच्या खात्यामध्ये. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड आहे. मागील दोन रेड एकटी राहिल्या होत्या आणि त्यामुळे ही तिसरी चढाई इथे फ्रंट ब्लॉक साठी मोजदा चालू आहे. मोजदा चालू आहे. पंच दिला जातोय प्रसाद सनगरे रीडिंग साठी. इथे बोनस वरती सुद्धा अटेम्प्ट झालाय प्रसादच्या माध्यमातून उजव्या कोपऱ्यामध्ये आणि आपली रेड संपून पुन्हा मैदानामध्ये वापस जातोय.
इथे सुद्धा एम्प्टी रेड पाहायला मिळते. प्रज्वल कळंबडे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन च्या माध्यमातून वारंवार रेड आपण पाहतोय. सुरुवातीलाच गरमागरमी वाढलेली दिसते या सामन्यामध्ये, कारण दोन्ही संघ अतिशय नावाजलेले संघ आहेत. जय हनुमान झरेवाडी संघ असेल, कबड्डीच्या क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमावलेले हे दोन्ही संघ आहेत. मोरया पाली असेल, जय हनुमान झरेवाडी असेल, तर निश्चितच सामना चुरशीचा होईल यात काही शंका नाहीये. कृपया जे प्रेक्षक खूप आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत त्यांना विनंती आहे की आपण थोडंसं सांभाळून सामने पाहायचे आहेत. इथे जबरदस्त ब्लॉक पाहायला मिळाला आणि रेडरला बाद दिलं जात आहे. रेडर बाहेर, मैदानाच्या बाहेर. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड. इथे प्रसाद सनगरे. समोर जे बॅनर लावलेले आहेत त्याच्या खाली जे तीन छोटे प्रेक्षक आहेत बसलेले त्यांनी कृपया तिथून बाजूला व्हायचं आहे. इथे मात्र प्रसाद बाद होतोय. ऑफिशियल टाइम आउट घेतला जातोय थोडंसं मैदानाचं डागडुजी करण्यासाठी. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार वारंवार रेडिंग डिपार्टमेंट सांभाळलेला आहे या खेळाडूने, वारंवार रेड करताना दिसतोय. इथे सहाचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल आहे, परंतु बोनससाठी खूप खोलवर जावं लागेल. पॉइंट घेण्यासाठी झटापट. पहिला हाफ आहे आणि पहिल्या हाफ मध्ये थोडासा सावध पावित्र्याच पाहायला मिळतोय दोन्ही संघांकडून. फार मोठे प्रयत्न केले जात नाहीत गुणांसाठी. निश्चितच दुसऱ्या हाफमध्ये या सामन्यामध्ये गरमागरमी आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही संघ अतिशय सावध पावित्र्य या पहिल्या हाफमध्ये घेताना. प्रज्वल कळंबडे हा बी अतिशय अग्रेसिव्हली खेळत असतो. इथे मात्र कॉर्नरला इतका मोठा रेडर आहे, सिंगल हँडेड टॅकल करणं एवढ्या मोठ्या रेडरला फार कठीण आहे. इथे मोरया पाली संघ टॅकलमध्ये खेळणं खूप कठीण आहे, त्यासाठी कॉम्बिनेशन टॅकलची आवश्यकता आहे. जर्सी क्रमांक चार वारंवार रेड होताना पाहतोय. इथे जबरदस्त चौडा सिद्धेश सनगरे, जबरदस्त अँकल होल्ड खासियत आहे या खेळाडूची. रेग्युलर कॉर्नर आहे संघाचा आणि अँकल होल्ड ही स्पेशालिटी. जर्सी क्रमांक दोन प्रज्वल कळंबडे. इथे चारचा डिफेन्स आहे, दोन दोनच्या दोन साकळ्या. पॉइंट घेण्यासाठी खूप खोलवर जावं लागेल.
ज्या पद्धतीने फुटवर्क चालू आहे आपण पाहू शकतो. एंड लाईन पर्यंत ढकलण्याचा प्रयत्न केला गेला आणि आता मात्र मोजदाद चालू होईल, कारण दोन पॉइंट घेऊन जातोय प्रज्वल. इथे फक्त दोन खेळाडू आता शिल्लक आहेत. रिलाईव्ह करावं लागेल आपल्या खेळाडूंना. जर ऑल आउट पासून वाचवायचं असेल आपल्या टीमला तर जर्सी क्रमांक तेरा इथे पॉइंट घ्यावा लागेल आणि टच पॉइंट आणावा लागेल. इथे टच पॉइंट कॉर्नर वरती, सॉरी, इथे जर्सी क्रमांक दोन, इथे दोनचा डिफेन्स आहे आणि दोनच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकलची नामी संधी आहे. दोन्ही तगडे डिफेंडर आहेत. इथे जर टॅकल केला गेला तर तीन पॉइंट मिळतील. फ्रंट ब्लॉक साठी आला आणि इथे मात्र एक टच पॉइंट निश्चितच खात्यामध्ये जाईल. एक मात्र खेळाडू शिल्लक राहिलाय मोरया पाली संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि तो रेडिंग साठी जातोय. इथे टच पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा ऑल आउट ची नामुष्की उडवू शकते संघावरती. जर्सी क्रमांक तेरा आपल्या खेळाडूला रिलाईव्ह करावं लागेल. इथे मात्र बाबू कळंबरे याच्या माध्यमातून जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळाला. पहिला ऑल आउट येतोय मोरया पाली संघावरती जय हनुमान झरेवाडी संघाचा आणि टाइम आउट घेतला जातोय. इथे जय हनुमान झरेवाडी संघाचा हा टाइम आउट. आपण गुण कामगिरी मात्र मोरया पाली संघाला करता आलेली नाही. निश्चितच प्रयत्न केले गेलेत, पराकोटीचे प्रयत्न केले गेलेत, परंतु फक्त एका गुणावरती अजून संघ आहे आणि समोरच्या संघाकडे अकरा गुण, तब्बल दहा गुणांची आघाडी. प्रसाद सनगरे आतापर्यंत दोन रेड झाल्यात या खेळाडूच्या माध्यमातून, परंतु पॉइंटची कमाई करता आलेली नाही. पाहूया या रेडमध्ये आपलं पॉइंटचं खातं उघडता येतंय का खेळाडूला. सातचा फुल डिफेन्स आहे, बोनस देखील अवेलेबल आहे. फुल डिफेन्स मध्ये घेरला जातोय आणि पुन्हा एकदा रेडर मैदानाच्या बाहेर जाईल. कॉम्बिनेशन टॅकल पाहायला मिळाला. सपोर्ट रेडरच्या माध्यमातून इथे रेड पाहतोय आपण मोरया पाली संघाकडून, कारण अन्य रेडर जे आहेत ते फार काही यशस्वी होताना दिसत नाही, त्यामुळे सपोर्ट रेडरला थोडी कामगिरी उंचवावी लागेल. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये पॉइंट्स कमावता येत नाहीत. रेडर्स मात्र अतिशय शांत दिसत आहेत मोरया पाली संघाचे. रेडिंग मध्ये पॉइंट्स आणावे लागतील, अन्यथा ही लीड जी आहे ती कापण्यात यश मिळणार नाही. इथे प्रज्वल कळंबरे जर्सी क्रमांक दोन, मोठा खेळाडू, उंच पुरा असा हा खेळाडू. अशा पद्धतीच्या खेळाडूला जर आपल्याला टॅकल करायचं असेल तर तिथे कॉम्बिनेशन टॅकलची गरज आहे, संपूर्ण टीम वर्कची गरज आहे. लीड आहे आणि लीड चा वापर करतोय, वेळ घेतोय आपला. पुन्हा एकदा सपोर्ट रेडर जर्सी क्रमांक सातच्या माध्यमातून इथे रेडिंग वरती सहाचा डिफेन्स आहे, बोनस देखील अवेलेबल आहे. बोनस हे एक असं हतियार आहे जिथे आपण लीड निश्चितच लवकरात लवकर कमी करता येऊ शकते.
पुन्हा एकदा प्रज्वल कळंबडे जर्सी क्रमांक दोन फुल डिफेन्स मध्ये सातचा डिफेन्स, बोनस देखील अवेलेबल आहे. बॅक किक सुद्धा लगावण्याचा प्रयत्न होतो कॉर्नर वरती. सिंगल टॅकल साठी येऊन काहीच फायदा होणार नाही इतक्या मोठ्या रेडरला. इथे चेन आणणं गरजेचं होतं. हाफ टाइमचा विसल वाजतोय आणि मध्यंतरासाठी सामना इथे आपण स्कोर बोर्ड पाहूया. बारा दोन. जय हनुमान झरेवाडी संघ बारा गुण, मोरया पाली संघ दोन गुण, दोन बारा असं. जर्सी क्रमांक आठ प्रसाद. तीन रेड आपण पाहिल्यात परंतु अजून देखील पॉइंटची कमाई करता आलेली नाही. वारंवार प्रयत्न करतोय. हा देखील एक रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. वेळ घेतोय कारण आघाडी आहे संघाकडे. तर योगायोग मित्रमंडळ माघी गणेशोत्सव मंडळ हातखंबा यांच्या माध्यमातून देखील दिनांक एक व दोन फेब्रुवारी रोजी माघी गणेशोत्सवानिमित्त कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तरी उपस्थित संघांना विनंती आहे की आपण या स्पर्धेचा सुद्धा जरूर या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हा. दिनांक एक व दोन फेब्रुवारी माघी गणेशोत्सव मंडळ हातखंबा, योगायोग मित्रमंडळ माघी गणेशोत्सव मंडळ हातखंबा यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे दिनांक एक व दोन फेब्रुवारी. तर उपस्थित संघांना ही विनंती आहे की आपण या स्पर्धेमध्ये देखील सहभाग नोंदवायचा आहे. पुन्हा एकदा प्रज्वल कळंबडे जर्सी क्रमांक दोनच्या माध्यमातून वारंवार रेड, पहिल्या हाफमध्ये चांगली लीड मिळवलेली आहे आणि दुसऱ्या हाफमध्ये ती लीड टिकवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तिथे काही फार करण्याची गरज नसेल कारण आपला वेळ घेणंच खूप महत्त्वाचं असेल, कारण समोरच्या संघाकडे जर पाहिलं तर रेडिंग डिपार्टमेंट खूप शांत दिसतंय. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये पॉईंट्स येताना दिसत नाही. जे काही पॉईंट्स मिळालेत आतापर्यंत ते डिफेन्समध्ये मिळालेत आणि डिफेन्सवरतीच अवलंबून राहून चालणार नाही. जर रेडिंगमध्ये पॉईंट्स आले नाही तर हळूहळू हा सामना निश्चितच समोरच्या संघाच्या बाजूने झुकला जाईल, सामना हातातून निसटत जाईल. रेडिंग डिपार्टमेंट थर्ड, तिसरी चढाई, थर्ड रेड, इथे मात्र प्रसाद याला पॉईंट घ्यावा लागेल. आतापर्यंत कोणताही पॉईंट कमावलेला नाही. तीन चार रेड आपण या खेळाडूच्या माध्यमातून पाहिल्यात परंतु पॉईंटची कमाई काही करता आलेली नाही. इथे पॉईंट घ्यावा लागेल आणि त्या मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनस अवेलेबल नाही, पाचचा डिफेन्स आहे. इथे चेन येते आणि जबरदस्त ब्लॉक पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रसाद यशस्वी होताना दिसत नाही. जर्सी क्रमांक अठरा रीडिंग वरती ते सहाचा डिफेन्स आहे. इकडे मात्र बोनस अवेलेबल आहे. रीडिंग डिपार्टमेंट इथे टच पॉइंटचा दावा आहे आणि दावा मान्य केला जातोय.
बाबू कॉर्नर त्याच्यावरती पहिला रेडिंग मधला पॉइंट म्हणावा लागेल. रेडिंग डिपार्टमेंट या पॉइंटमुळे पाहूया थोडंफार उभारी मिळते का. इथे बोनसचा अटेम्प्ट झालाय लेफ्ट कॉर्नर मध्ये. प्रज्वल कळंबटे चांगलं फुटवर्क आहे या खेळाडूकडे आणि ज्या खेळाडूकडे चांगलं फुटवर्क आहे तिथे बोनस घेण्यासाठी फार काही कठीणाई होत नाही. ज्या रेडरचं फुटवर्क चांगलं आहे बोनससाठी खेळाडूचं फुटवर्क चांगलं असणं गरजेचं आहे. काही सेकंदांचा विषय असतो आणि कमीत कमी वेळेमध्ये तो बोनस घेऊन मध्यरेषेपर्यंत येणं गरजेचं असतं, कारण तिथे अँकल होल्डचा सुद्धा खतरा असतो. थोडासा टेक्निकल इश्यू आणि पुन्हा एकदा ही रेड नव्याने चालू केली जाते. निदान रेषेवरतीच खेळ होताना दिसतोय आता प्रज्वल याच्या माध्यमातून. कारण चांगले पॉइंट्स कमावलेत आपल्या संघासाठी. समोरचा संघ हा एक चांगला संघ आहे. आज जरी तितकेसे फॉर्म मध्ये रेडर दिसत नसले तरी चांगले अनुभवी खेळाडू आहेत. बऱ्याच टुर्नामेंटमध्ये खेळणारा संघ आहे, तर हलक्यात घेऊन चालणार नाही इथे जोपर्यंत सामना संपत नाही. इथे पाचच्या डिफेन्समध्ये बोनस अवेलेबल नाही आहे. रेडिंग मध्ये पॉइंट जर कमवायचा असेल तर खूप खोलवर जावं लागेल. आतापर्यंत रेडिंग मध्ये जर आपण पाहिलं तर मात्र एक गुण कमावता आला. इथे टाइम आउट घेतला जातोय मोरया पाली संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा वारंवार प्रज्वल रेड मध्ये जाताना दिसतोय, कारण एक मात्र रेडर आता कोर्टवरती आहे ज्याच्या माध्यमातून जर या खेळाडूला शेवटची पाच मिनिटं सामना संपण्यासाठी सेंटरमध्ये, मैदानाच्या सेंटरमध्ये बोनसचा अटेम्प्ट. फार कमी वेळा रेडर अशा पद्धतीने बोनसचा अटेम्प्ट करतात मैदानाच्या मध्यभागामध्ये आणि हा देखील बोनस मान्य केला जातोय. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे, जर्सी क्रमांक अठरा, बोनस अवेलेबल नाही. पाचचा डिफेन्स, टच पॉइंटचा दावा मान्य केला जातोय आणि लगेचच पॉइंट घेऊन या रेडरच्या माध्यमातून आता मात्र पॉइंट कमावले जात आहेत. या रेडरला किमान एका रेडरला तरी चालावं लागेल. वारंवार कमीत कमी सेकंदांमध्ये आपली रेड पॉइंट घेऊन समाप्त करावी लागेल आणि डिफेन्समध्ये येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला डिफेन्समध्ये देखील घेरावं लागेल. अशाच पद्धतीने ही लीड आता इतक्या कमी वेळामध्ये कापली जाऊ शकते. प्रत्येक रेडमध्ये काही ना काही करून दाखवावं लागेल.
परंतु समोरच्या संघाकडे फक्त चारचा डिफेन्स आहे आणि एवढ्या छोट्या डिफेन्समध्ये, कमी खेळाडूंच्या डिफेन्समध्ये शेवटची चार मिनिटं सामना संपण्यासाठी इथे रेडर मैदानाच्या बाहेर डॅश कंप्लीट होतोय. जबरदस्त डॅश पाहायला मिळाला सिद्धेश याच्या माध्यमातून. प्रज्वल कळंबटे सहाच्या डिफेन्समध्ये. तर तिसरा आणि अंतिम पुकार असेल दोन्ही संघांना पुढील सामना खेळणाऱ्या वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा श्री महालक्ष्मी खेडशी. तिसरा आणि अंतिम पुकार, विद्यमान सामना संपत चाललेला आहे, तर आपण दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा आणि श्री महालक्ष्मी खेडशी. पाचचा डिफेन्स, प्रज्वल कळंबटे डिफेन्स पासून थोडासा दूर थांबलाय, कारण त्याला माहिती आहे तो महत्वाचा खेळाडू आहे. जर तो मैदानाच्या बाहेर गेला तर बाकी संघ निश्चितच कोसळू शकतो. शेवटची तीन मिनिटं सामना संपायला. स्कोर बोर्ड आहे, शेवटची तीन मिनिटं शिल्लक असताना इथे मात्र खेळाडूला गारद केलं जात आहे. डिफेंडर हावी होताना दिसत आहे. रेडर बाद. तिसरी चढाई आहे. इथे मात्र प्रज्वल याला पॉइंट्स कमावण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल, कारण बोनस अवेलेबल नाही आहे. खूप खोलवर जावं लागेल टच पॉइंट घेण्यासाठी. इथे जबरदस्त ब्लॉक साठी आला रेडर बाद दिला जातोय. प्रज्वल मैदानाच्या बाहेर. गुणफलक आहे सहा सतरा, तब्बल अकरा गुणांची इथे आघाडी. जर्सी क्रमांक अठरा रनिंग किक लगावण्याचा प्रयत्न बाबू याच्यावरती. पॉइंट कमावावे लागतील. रीडिंग मध्ये जर पॉइंट आले नाही शेवटची दोन मिनिटं तर ही एवढी मोठी लीड तोडणं खूप अवघड होईल. प्रसाद सनगरे पाहूया या रेड मध्ये तरी आपलं खातं खोलू शकतोय का. वारंवार रेड तर केलेले आहेत खेळाडूच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक आठ वारंवार रेड तर या खेळाडूच्या माध्यमातून झाले, परंतु पॉइंटची कमाई करता आलेली नाही. इथे मात्र पॉइंटची कमाई होईल. प्रसाद याने एका पॉइंटने आपलं खातं निश्चितच खोललेलं आहे. टच पॉइंट जातोय प्रसाद याच्या खात्यामध्ये. शेवटचं एक मिनिट सामना संपण्यासाठी पुढील दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. जर्सी क्रमांक आठच्या माध्यमातून रेड आणि बॅक होल्ड सिद्धेश सनगरे याचा जबरदस्त बॅक होल्ड.
प्रज्वल कळमडे जर्सी क्रमांक दोन. जवळजवळ सामना आता अंतिम काही सेकंदाचा सामना उरलाय, तर काहीशी औपचारिकताच म्हणावी लागेल या देखील सामन्यामध्ये. कालच्या रात्रीपासून आपण पाहतोय अजूनपर्यंत जी झटापट पाहायला पाहिजे होती. पुढील संघ दोन्ही सज्ज राहायचा आहे. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे. आपण गेटवरती येऊन थांबायचा आहे. सामना इथे संपतोय आणि विजय होतोय या ठिकाणी जय हनुमान झरेवाडी संघ या सामन्यामध्ये. अंतिम गुणफलक आहे एकोणीस एकोणीस सहा.